ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
महायुतीचा भगवा किंवा शिवसेनेचा भगवा, नारायण राणेंचा शब्द आमच्यासाठी अंतिम, त्यांच्यासारखं नेतृत्व निलेश राणे करत आहेत, असं विधान उदय सामंत यांनी केलं आहे.
आणि म्हणून आपल्याला कोणालाच दुखवायचं नाही. मगाशी दीपकभाईंनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे. राणे साहेब हा जिल्ह्यातला आमच्यासाठीचा अंतिम शब्द आहे, माझ्यासाठी देखील अंतिम शब्द आहे. कारण त्यांनी मुख्यमंत्री म्हणून काम केलंय, त्यांनी केंद्रीय मंत्री म्हणून काम केलंय, आमच्यासारख्यांना राजकीय ताकद देण्याचं काम राणे साहेबांनी त्यांच्या काळामध्ये केलं. त्याच्यामुळे राणे साहेबांचा शब्द हा युतीसाठी असेल किंवा स्वबळासाठी असेल, हा अंतिम शब्द आहे, हा आम्ही कधीही नाकारत नाही. परंतु या सगळ्या गोष्टी करत असताना राणे साहेबांना देखील आपण जाऊन भेटलं पाहिजे. मी देखील राणे साहेबांशी चर्चा करणार आहे. याच्यातनं मार्ग काढणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळी आपण स्वबळाला समोर जातो त्यावेळी कुठेतरी कटुता येऊ शकते, कुठेतरी मैत्रीपूर्ण लढतीमध्ये आपण आरोप प्रत्यारोप करू शकतो, याच्यावर देखील आपण बंधनं घालून घेतली पाहिजे. स्वबळावर लढण्यासाठी शिवसैनिक तयार नाही असा कोणाचा जर भ्रम असेल किंवा असं जर कोणाला वाटत असेल तर तेवढा सिंधुदुर्गातला शिवसैनिक दुबळा नाही हे देखील संपर्क मंत्री म्हणून मला सांगायचं आहे. शिवसेनेची देखील ताकद आहे आणि ती एक नंबरची ताकद या सिंधुदुर्गामध्ये शिवसेनेची आहे. त्याच्यामुळे महायुती करत असताना देखील याच्यामध्ये देखील जर महायुती झाली तसा शिवसेनेचा सन्मान राहिला पाहिजे, हीच आपली दीपकभाई महायुतीसाठी देखील मागणी असणार आहे. पण ठीक आहे, या सगळ्या गोष्टी होत राहतील. मगाशी मला कोणीतरी सांगितलं की सक्षम कार्यकर्ते जिल्ह्याच्या नेते मंडळींच्या आदेशाची वाट बघतायत. हा मेळावा कदाचित जिल्ह्याच्या नेत्यांच्या आदेशाचाच आहे असं कार्यकर्त्यांनी समजावं. आणि तो आदेश काय, महायुती कशी करायची, त्या जागा कशा सोडायच्या ते जिल्ह्यातले आणि राज्याचे नेते मंडळी ठरवतील. पण आपला उमेदवार धनुष्यबाण आहे आणि तो प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये उभा आहे, तो प्रत्येक पंचायत समितीमध्ये उभा आहे, तो प्रत्येक नगरपालिकेमध्ये उभा आहे असं समजून आजपासून कामाला लागलं पाहिजे. त्याच्यासमोर नाव कुठचं टाकायचं हे एकनाथ शिंदे साहेब ठरवतील, पण आजपासून आपला उमेदवार हा शिवसेना आहे, आपला उमेदवार हा धनुष्यबाण आहे असं समजून कामाला लागायला काहीच हरकत नाही. आणि मग त्याच्यामध्ये काय तडजोड झाली तर पुढे काय करायचं आपण ठरवू. परंतु जेवढे जिल्हा परिषदेचे गट आहेत, जेवढे पंचायत समितीचे गट आहेत, जेवढे नगरपालिकेचे वॉर्ड आहेत, त्याच्यामध्ये आपण सक्षमपणानं उद्यापासून धनुष्यबाणाचा प्रचार करायला सुरुवात केली पाहिजे. आणि निलेशजी, मी आपल्याला शब्द देतो, जर आपल्याला आवश्यकता असेल तर हा उद्योगमंत्री तुमचा मित्र म्हणून जिल्हा परिषदेच्या प्रत्येक गटामध्ये देखील शिवसेनेचा प्रचार करण्याला तयार आहे.
तुम्ही कार्यक्रम तयार करा, तुम्ही कधी यायचं ते सांगा. शेवटी आपण सगळे एकत्रपणानं जर निवडणुकीला सामोरं गेलो तर एक वादळ निर्माण करू शकतो या सिंधुदुर्गामध्ये, असा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. त्याच्यामुळे आपण कुठेही कमी नाही. आपल्यामुळे आपण कमी आहे ही भावना पहिली काढून टाका. मगाशी ज्याचा उल्लेख निलेशजींनी केला, तीन पैकी दोन देखील आपण विचार केला पाहिजे. आज आपण ज्यावेळी संख्येचं गणित मांडतो, दोन तालुके, दोन विधानसभा मतदारसंघ म्हणजे किती तालुके, एक मतदारसंघ म्हणजे किती तालुका, आणि सगळे जर आपण एकत्र आलो, अगदी वैभववाडी, देवगड, कणकवली, कुडाळ मालवण आणि हा मतदारसंघ, तर खरोखरच आपण स्वबळावर देखील आपला भगवा फडकवू शकतो, एवढी ताकद शिवसैनिकांची. आणि म्हणून स्वतःला दुबळं म्हणण्याची काहीच गरज नाही. आपण तर ताकदीनं काम करतोय. आणि मी अनेक वेळा या जिल्ह्यामध्ये येऊन सांगितलं की दीपकजींच्या नेतृत्वाखाली निलेशजीने जो झंझावात या जिल्ह्यामध्ये निर्माण केलेला आहे हा खरोखरच फार मोठा आहे आणि आम्ही देखील अभ्यास करून त्याचं अनुकरण करण्यासारखं आहे. म्हणजे मी सोशल मीडियावर निलेशजी बघत असतो, मी तुमचं प्रत्येक भाषण ऐकत असतो, तुमची प्रत्येक पत्रकार परिषद बघत असतो आणि दीपक भाईंमुळे तुमच्यात झालेला बदल देखील अनुभवत असतो. पण एक मात्र सांगतो की कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी ज्या पद्धतीनं तुम्ही जिल्हा पायाखाली घालताय किंवा ज्या पद्धतीनं फिरताय याचा नक्की आउटपुट तुम्हाला जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सिंधुदुर्गवासी मिळवून देणार आहे, हा माझ्यासारख्याचा विश्वास आहे. कारण मी देखील सिंधुदुर्गातला आहे, मला देखील वेंगुर्ल्याचे नातेवाईक भेटत असतात, मला देखील मालवणचे नातेवाईक भेटत असतात, कणकवलीचे नातेवाईक भेटत असतात, परंतु आज मात्र एक आवाज सिंधुदुर्गात नक्कीच येतोय की राणे साहेबांनंतर खरं नेतृत्व जर कोण करत असेल तर ते निलेश राणे या शिवसेनेच्या माध्यमातून करतायत, ते आपण कोणी नाकारू शकत नाही.